श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात कालपर्यंत तिरंगी चौरंगी लढत होणार अशी चर्चा सुरू असतानाच ओबीसी नेते माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण पक्षाने उमेदवारी दिली नाही तर अपक्ष लढणार अशी घोषणा केल्यानं जिल्ह्यात खळबळ उडवून दिली आहे. अण्णासाहेब शेलार यांनी यापूर्वी 2009मध्ये बाजार समितीचे तत्कालीन सभापती आणि राज्य बाजार समितीचे विद्यमान सभापती बाळासाहेब नाहटा यांच्या मार्गदर्शनाखाली अपक्ष निवडणूक लढवून सुमारे 35,000 मते मिळवत उपद्रव मूल्य दाखवले होते. आता यात मतांची वाढ होण्याची शक्यता जाणकार व्यक्त करतायत. पत्रकार परिषदेमध्ये शेलार म्हणाले की, मी आजपर्यंत आमदार बबनराव पाचपुते, नागवडे गट, माजी आमदार राहुलदादा जगताप आदींना मदत केली. याशिवाय शिवसेना उपनेते साजन पाचपुते, बाळासाहेब नाहटा, दत्ता पानसरे यांना देखील मदत केली. या सर्व नेत्यांनी मला मदत करावी अशी अपेक्षा करत तालुक्यातील पाटपाणी प्रश्न जैसे थे आहे. साकळाई उपसा सिंचन योजना, डिंभे माणिकडोह बोगदा प्रश्न सुटला नाही. बाकी नेत्यांना साखर कारखानदारीमुळे लक्ष देता येत नाही. माझ्याकडे कारखाना नाही, इतर संस्था नाहीत, त्यामुळे मी पूर्णवेळ मतदार संघात लक्ष देऊ शकतो असे स्पष्ट करत निवडणूक लढविण्याचा पुनरुच्चार केला. अण्णासाहेब शेलार हे 30 वर्षांपूर्वी पहिलवान होते. आमदार बबनराव पाचपुते यांच्या सहवासात राजकीय शुभारंभ झाला. बेलवंडी सरपंच, सोसायटीचे चेअरमन असा प्रवास करत ते जिल्हा परिषद उपाध्यक्ष बनले. पुढे पेट्रोल पंप देण्याघेण्यावरून पाचपुते यांच्याशी मतभेद झाले. यावेळी आमदार पाचपुते यांचे वर्चस्व कमी करण्यासाठी बाळासाहेब नाहटा उमेदवार शोधत होते. त्यांना अण्णासाहेब शेलार भेटले आणि 15 वर्षांपूर्वी शेलार यांनी विधानसभा निवडणूक लढवली. त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब vikhe, नामदार राधाकृष्ण vikhe, बाळासाहेब थोरात, स्वर्गीय शिवाजीराव नागवडे, स्वर्गीय कुंडलिक तात्या जगताप यांनी शेलार यांना ताकद दिली. ते ओबीसी नेते म्हणून जिल्ह्यात परिचित झाले. 2014मध्ये या मंडळींनी शेलार यांना दुसऱ्यांदा जिल्हा परिषद उपाध्यक्ष केलं. ते vikhe गटाकडे आकर्षित झाले. vikhe यांनी शेलार यांना congress पक्षाचे जिल्हाध्यक्ष पद दिले. पण 5 वर्षांपूर्वी सुजय vikhe यांनी congress सोडली. भाजपत जाता शेलार यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला. ते vikhe समर्थक म्हणून काम करत होते. पण भाजप आमदार बबनराव पाचपुते यांच्या गटात गेले नाही. त्यांनी स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व जपले. पुढे बेलवंडी ग्रामपंचायत निवडणुकीत पुत्र ऋषिकेश याला उभे करून 3000 मतांच्या फरकानं सरपंचपदी विजय मिळवून गावावरील स्थान कायम ठेवलं. तालुक्यात ओबीसी मतांची संख्या मोठी आहे. शेलारांची निवडणुकीची घोषणा मतांचे समीकरण बदलू शकते अशी चर्चा सुरू झाली आहे.
15 वर्षांपूर्वी त्यांच्या निवडणुकीचे केंद्र दक्षिणेतील अर्थात बाळासाहेब नहाटा यांचे गाव लोणी व्यंकनाथ होते. आताच्या घोषणेमागे उत्तरेतील लोणी आहे का, असा सवाल देखील केला जातोय.
तर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर मी या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी जी इच्छुक झालोय, तयार झालोय, त्याचं कारण एक आहे, गेली 25-30 वर्षापासून हा तालुका पाण्यावरती संघर्ष करतोय, पण त्याच्यावर कायमस्वरूपी कुठलाही तोडगा निघाला नाही. आणि म्हणून विसापूर कुकडी घोड पाण्याचा प्रश्न मिळून कायमस्वरूपी मिटावा म्हणून त्याच्यासाठी मला खरेदी निवडणूक लढवायची. लाईटचा प्रश्न असेल तो शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहतो, हाय तीच परिस्थिती आहे. म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, तरुणांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक मी लढणार आहे. कारण ह्या प्रश्नावर मी अनेक वर्ष पाहतोय की याच्यावर कुठलाच तोडगा निघाला नाही. म्हणून मला एकदा खात्री आहे, मी निवडणूक लढल्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावू. आणि मी एक मोकळे माणूस आहे किंवा एक माझ्याकडे कुठला शेती सोडून व्यवसाय नाही, त्याच्यामुळं मी एक सहकारी करू शकतो आणि माझ्याकडे वेळ असल्यामुळं या कामात मी लक्ष देऊ शकतो.
कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत आता केली आहे?
आता मी कुठल्याच पक्षाकडं नसल्यामुळं मी सध्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे भेटलेलो आहे. सगळ्या नेत्यांना मी सांगितलं मी इच्छुक आहे आणि शेवटी जर पक्षांनी डावललं तरी अपक्ष म्हणून सुद्धा निवडणूक लढवायची. आता घेतलेलं पाऊल हे मागं घेतल्यानंतर माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्त्यावर चुकीचे आरोप व्हायला सुरुवात होतील, म्हणून ही निवडणूक मी लढवणार.
कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
मुद्दे, पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, कुकडीच्या पाण्याचा मुद्दा आहे. घोड विसापूर आमचा तो पहिला मुद्दा आहे. बोगद्याचा जो कुकडीचा जो बोगदा बऱ्याच वर्ष नुसते मिटिंग चालू, तो एक मुद्दा आहे. आपल्या तालुक्यात अनेक वर्षापासून MIDC हा त्या ठिकाणी आपण ऐकतोय, परंतु आत्ता शासनाने जी आपल्या कॉर्पोरेशनची जमीन मिळाली त्यामध्ये एखादा उद्योग व्यवसाय उभा केला तर आपण तिथं अनेक तरुणांना काम देऊ शकतो. हेच अजेंडा घेऊन आपल्याला पुढे जायचे. आज नगरची साखळा योजना असेल तर हे बोगद्याचा प्रश्न मिटला, हे सगळेच प्रश्न बाकीचे मिटू शकतात.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today 24, Shrigonda.